नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, जिल्हा परिषद भरती ज्यामध्ये आरोग्य सेवक या पदाचे देखील पेपर झालेले आहेत. आता सर्व जिल्ह्यांचे, सर्व जिल्हा परिषदचे रिझल्ट हे हळूहळू यायला लागलेले आहेत. आपण यापूर्वी सोलापूर असेल, बुलढाणा असेल या दोन जिल्ह्यांचे रिझल्ट ऑलरेडी अपलोड केले आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांनी या जिल्ह्यासाठी फॉर्म भरले होते, पेपर दिले होते, त्यांनी काय करायचं आहे, आपला रिझल्ट आता चेक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की परभणी जिल्हा परिषद जो आरोग्य सेवक 50% पेपर झाला होता त्याचा रिझल्ट काय आहे हे आपण यामध्ये बघणार आहोत. सर्वांनी काय करायचंय, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. आता महत्त्वाचं, सर्व विद्यार्थी मित्रांनी ज्यांनी आरोग्य सेवक हा पेपर दिला होता, आपल्या ज्याही जिल्हा परिषदसाठी किंवा ज्याही जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरला होता त्या जिल्ह्याची वेबसाईट आपल्याला काय करायचंय, चेक करत राहायचंय. जिल्हा परिषदचे जसं आपल्याकडे रिझल्ट येतील आपण त्यावर व्हिडिओ बनवत राहणारच आहोत, तरी सुद्धा तुम्ही काय करायचंय, आपले रिझल्ट हे चेक करत राहायचे. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हा फायनल रिझल्ट आहे का नाही, यामध्ये फक्त अशा स्टुडंटची, अशा विद्यार्थ्यांची नावं आहेत की जे क्वालिफाय झाले आहेत, म्हणजे 90 आणि 90 पेक्षा जास्त मार्क्स ज्याही विद्यार्थ्यांना आहेत या सर्व विद्यार्थ्यांची नावं तुम्हाला या लिस्टमध्ये दिसतील. आले लक्षामध्ये? फायनल लिस्ट जी आहे ही काही दिवसानंतर लागेल, ज्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालंय किंवा ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलंय अशा सर्व स्टुडंटची नावं त्या फायनल लिस्टमध्ये असतील. सध्या फक्त तुम्हाला काय करायचंय, या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का चेक करायचंय. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जागा होत्या, कॅटेगरीनुसार वगैरे संख्या वेगळी होती. मग तुम्ही काय करू शकता, आपल्या कॅटेगरीमध्ये आपला कितवा क्रमांक आहे, आपलं सिलेक्शन होऊ शकतं का, हा अंदाज यामध्ये लावू शकतात. आले लक्षामध्ये? चला आपण बघूयात आता रिझल्ट. तत्पूर्वी सर्वात महत्त्वाचं, ज्याही विद्यार्थ्यांना इंग्लिश या विषयाची भीती आहे किंवा इंग्लिश हा विषय अवघड जातो, कारण की आपल्याला माहिती आहे ज्या पुढे सरळ सेवेच्या परीक्षा येणार आहेत त्यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षक असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या परीक्षा असू द्या, यामध्ये आपल्याला इंग्लिश या विषयाचा अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे बरं का. त्यामुळे ज्यांनाही बॅच जॉईन करायची असेल त्यांनी काय करायचंय, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. किंवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप डाउनलोड करा, त्यावर सुद्धा तुम्हाला काय वेगवेगळे आपले कोर्सेस दिसतील, त्यावर तुम्ही जाऊन फ्री डेमो लेक्चर बघू शकता. किंवा युट्यूबवर आपण खूप सारे इंग्लिशचे मॅरेथॉन असतील, आरोग्य सेवकचे मॅरेथॉन असतील, अंगणवाडी पर्यवेक्षकाचे मॅरेथॉन असतील, लेक्चर घेतलेले आहेत. एकदा कसं शिकवलं जातं तुम्ही स्वतः चेक करा, त्यानंतर बॅच जॉईन करा. किंवा कोणत्याही परीक्षेबद्दल तुम्हाला काही जरी प्रश्न असतील तरी देखील तुम्ही या नंबरवर काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. 6 महिने व्हॅलिडिटी असलेली बॅच केवळ तुम्हाला 499 रुपये एवढ्या फी मध्ये मिळणार आहे. चलो तर आता आपण बघूयात सर्वात महत्त्वाचं रिझल्ट. तर आपल्याला माहिती विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप किंवा Exam पॅटर्न काय होता, मराठी, इंग्लिश, जीके आणि गणित बुद्धिमत्ता याचे सर्व 15-15 काय आले होते आपल्याला प्रश्न हे आले होते. म्हणजे एकूण किती 60 प्रश्न होते 120 गुणांसाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य सेवक तांत्रिक, ज्यावर आपण फास्ट ट्रॅक बॅच चालू केली होती, टेस्ट सिरीज चालू केली होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप सारे मॅरेथॉन लेक्चर घेतले होते, त्यातील बरेचसे प्रश्न हे ॲज it is आलेले आहेत बरं का. त्यावर पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर चेक करू शकता. त्या तांत्रिकचे प्रश्न होते 40 आणि गुण किती होते त्याला 80 म्हणजे सर्वात जास्त वेटेज असणारा टॉपिक जर कुठला म्हटलं तर आरोग्य सेवक तांत्रिक हा होता. क्लिअर? चलो आता आपण येऊयात रिझल्टकडे. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं बघा, या ठिकाणी जर व्यवस्थित तुम्ही बघितलं तर लक्षात येईल आपल्याला हा पेपर कोणी घेतला होता, IBPS ने हा पेपर कंडक्ट केला होता. आलं लक्षामध्ये? पेपर झाला होता 13 जून 2024 ला आणि परभणी जिल्हा परिषदचा हा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, रिझल्ट आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल recruitment of health worker male 50% आरोग्य सेवकचा हा निकाल आहे. क्लिअर आहे? चलो तर आता काय करायचंय तुम्हाला, ही लिस्ट चेक करायची विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये हायेस्ट मार्क्स किती आहेत, त्यानंतर आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये त्यांनी काय केलं आहे डिटेलमध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी बघा EWS आहे, OBC आहे, आलं लक्षामध्ये, EWS आहे, OBC आहे, त्यानंतर VJA आहे, असे वेगवेगळे कॅटेगरीचे आपल्याला काय करायचं आहे, आपलं नाव आहे का आणि आपला कितव्या क्रमांकावर नाव आहे, आपलं किती जागा आहेत, हे सर्व तुम्ही काय करू शकता, त्यावरून एक अंदाज लावू शकता की फायनल लिस्टमध्ये आपलं नाव असेल की नाही. क्लिअर आहे? चलो आता या ठिकाणी आपण बघूयात रिझल्ट जो म्हणजे सर्वात जास्त मार्क्स आहेत 152, म्हणजे जवळपास यांचे किती प्रश्न बरोबर आलेत, 76 प्रश्न बरोबर आले. त्यानंतर आहे 144, 138, 138, 138, 134 अशा पद्धतीने तुम्हाला काय मार्क्स दिसून येतील. आणि सर्वात जर शेवटी आपण बघितलं, जसं की मी तुम्हाला सांगितले 90 मार्क्स असलेले सर्व स्टुडंट्स काय झाले असतील, क्वालिफाय झालेले आहेत. या ठिकाणी बघा लास्टचे जे स्टुडंट्स आहेत हे तुम्हाला किती दिसतील, 90 90 90 मार्क्स त्यांना दिसणार आहे. तर मग एकूण परभणी या जिल्ह्यामध्ये आपण बघितलं किती स्टुडंट्स क्वालिफाय झाले ते पण एकदा मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी जर बघितलं टोटल 70 स्टुडंट्स आहेत जे क्वालिफाय झालेले आहेत. मग आपल्याला काय करायचंय, चेक करायचंय किती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, त्यामध्ये आपला कितवा क्रमांक आहे, यावरून तुम्ही काय करू शकता, एक अंदाज लावू शकता की आपलं फायनल लिस्टमध्ये नाव असेल की नाही. आलं लक्षामध्ये सर्वांना? तर हा व्हिडिओ प्रामुख्याने त्या विद्यार्थ्यांसाठी होता ज्यांनी परभणी जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% फॉर्म भरला होता. बाकीचे देखील जे रिझल्ट आहेत जसे जसे आपल्याकडे येतील आपण त्यावर एक व्हिडिओ बनवत राहणार आहोत. आलं लक्षामध्ये? तर फक्त सर्वांनी काय करायचंय, व्हिडिओ लाईक करायचा आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणतीही सरळ सेवेची बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर नक्कीच दिलेल्या नंबरवर काय करा, एकदा कॉन्टॅक्ट करायचा आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो तर विद्यार्थी मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं कुणीही विसरायचं नाही. चलो thank you. आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी Telegram channel join करा, ॲप आपलं डाउनलोड करा, त्यावर फ्री डेमो लेक्चर आहेत ते सुद्धा एकदा बघून घ्या. यूट्यूब चॅनलवर महत्त्वाचे लेक्चर्स आहेत ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, बघू शकता. चलो thank you, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.